नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत.
ही दुनिया है एक जत्रा, हौस गौस 917.
ही दुनिया हा एक जत्रा, हौस गौस नवस सतरा. एका गाण्यातील या शब्दांचा अनुभव सारे पुणेकर सध्या घेत आहेत बरं का. पुण्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात NBT अर्थात नॅशनल बुक ट्रस्ट, राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि शासनाच्या वतीनं पुणे पुस्तक महोत्सव साजरा होतोय. अवघा परिसर गर्दीनं फुलून गेलाय. मित्रमैत्रिणींनो, 800 पुस्तकांचे स्टॉल्स पुस्तक, लेखक, वाचक आणि प्रकाशकांची भेट घडवून आणताना आपल्याला दिसत आहेत. या महोत्सवात युवा वाचकांना आकर्षित करण्यासाठी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांसाठी चिल्ड्रन्स कॉर्नर, साहित्यप्रेमींसाठी पुणे लिटरेचर फेस्टिवल आणि खवय्यांसाठी 40च्या वर विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लागलेले आपल्याला दिसत आहेत. वाचन संस्कृती, खाद्यसंस्कृती आणि कला संस्कृतीचा त्रिवेणी संगम पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होत आहे इथं पुणे पुस्तक महोत्सवामध्ये. मित्रमैत्रिणींनो, पुणे शहर पुस्तक पंढरी झालंय आणि या पंढरीचे वारकरी उत्साहाने वारीमध्ये सहभागी होत आहेत. <laughs> आम्ही तरी अपवाद कसे असणार सांगा बरं. काही पुस्तकांच्या प्रकाशन समारंभाचा सुंदर अनुभव आम्ही घेतला. बाल आणि कुमारांसाठी रंजक, प्रेरक आणि निखळ आनंददायी साहित्य निर्मितीचा ध्यास घेतलेली विश्वास ही प्रकाशन संस्था मुलांना वाचनासाठी प्रेरित करणारी, त्यांना मराठी भाषेची गोडी लावणारी साहित्य निर्मिती करणारी विश्वास प्रकाशन संस्था. या संस्थेच्या वतीनं पुणे पुस्तक महोत्सवामध्ये भारताचा missile man APJ Abdul Kalam, बिले ते विवेकानंद, लेखिका मंजुषा आंबडेकर यांनी लिहिलेली अतिशय वाचनीय अशी चरित्रात्मक 2 पुस्तकं, अफाट लोकप्रियता लाभलेल्या मालगुडी डेजचे लेखक RK Narayan यांचं स्वामी अँड फ्रेंड्स हे मधुकर धर्मापुरीकर यांनी अतिशय सुंदर रीतीनं, सुंदर शैलीत अनुवादित केलेलं पुस्तक, तसंच मानसी वैद्य या युवा लेखिकेचं पुस्तक म्हणजे महाभारत कथा.
अशी ही अतिशय उत्कृष्ट 4 पुस्तकं इथे पुणे पुस्तक महोत्सवामध्ये विश्वास प्रकाशनानं प्रकाशित केले. हे प्रकाशन करण्यात आलं इस्रोचे शास्त्रज्ञ अनुज जगताप यांच्या हस्ते. विश्वास प्रकाशनचा F38 हा स्टॉल आहे, अवश्य त्या स्टॉलला भेट द्या. दिलीपराज प्रकाशन संस्थेच्या स्टॉलवर आम्ही पोहोचलो तर तिथं आम्हाला भेटले साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार प्राप्त सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आबा महाजन. त्यांच्याही 100ची नोट या देखण्या गोष्टीच्या पुस्तकाचं प्रकाशन इथं संपन्न झालं आणि ते सुंदर पुस्तक खुद्द लेखकाच्या हस्तेच आम्हाला मिळालं. आणि हो मित्रमैत्रिणींनो, दीपाली ठाकूर यांची बहावा कविता वाचली आणि तेव्हापासून मला दीपाली ठाकूर यांचं नवं कोरं एक पुस्तक आलेलं आहे, नवा कोरा कविता संग्रह आलेला आहे, प्रहराच्या अक्षर नोंदी. हा कविता संग्रह मी कधी घेतीये असं मला झालं होतं आणि या पुणे पुस्तक महोत्सवात हे पुस्तक मला मिळालं. माई प्रकाशनानं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. वाचनाचा आनंद वाटत राहणं हेच तर पुणे पुस्तक महोत्सवात सहभागी होण्याचं उद्दिष्ट आहे, नाही का? मित्रमैत्रिणींनो, या पुणे पुस्तक महोत्सवात भरपूर आनंद मिळाला. खरोखरी पुणे पुस्तक महोत्सव हा एक वाचन महोत्सवही ठरलेला आहे. आगळा वेगळा, संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेणारा हा पुणे पुस्तक महोत्सव. आणि हो, <laughs> तुम्ही म्हणाल एवढी पुस्तकं तुम्ही आणली पुणे पुस्तक महोत्सवातून, त्यातला थोडासा तरी अंश आम्हाला वाचून दाखवा. हो हो, वाचून दाखवणार आहे. माझ्या हातामध्ये आता भारताचा missile man APJ Abdul Kalam हे पुस्तक आहे. लेखिका मंजुषा आंबडेकर. हा एक छोटासा अंश तुम्हाला मी वाचून दाखवते आणि तुमचा निरोप घेते. अशोकासारख्या महागड्या हॉटेलातलं जेवण आपल्या खिशाला परवडणार नाही असा विचार करून कलामांनी वाटेतल्या एका बऱ्याचशा हॉटेलात जेवण करून घेतलं आणि ते अशोकाच्या स्वागतकक्षात जाऊन बसले. आपण डॉक्टर विक्रम साराभाईंच्या बोलावण्यावरून त्यांना भेटायला आलो आहोत असं त्यांनी सांगताच त्यांना एका भव्य लॉबीत बसवण्यात आलं. चकित होऊन कलाम इकडे तिकडे पाहतच राहिले, कारण त्यांनी यापूर्वी इतकी शानदार जागा पाहिलेलीच नव्हती. आसपास फिरणारी त्यांची नजर बाजूच्या सोफ्यावर पडलेल्या एका सेल्फ हेल्प प्रकारात मोडणाऱ्या गाजलेल्या बहुचर्चित पुस्तकावर पडली. वाचणारा माणूस बहुधा ते पुस्तक तिथं विसरून गेला असावा.
वेळ घालवण्यासाठी कलामांनी ते उचललं आणि चाळायला सुरुवात केली. पानं उलटता उलटता त्यांची नजर जॉर्ज बर्नार्ड शॉच्या एका भाष्यावर गेली. त्यात असं म्हटलं होतं की शहाणी माणसं जगरहाटीशी जमवून घेतात, मात्र चाकोरी बाहेर जाऊन विचार करणारी काही माणसं जगरहाटीलाच आपल्या म्हणण्याशी जमवून घ्यायला लावतात. पण अखेरीस अशा लोकांच्या असामान्य विचारांमुळेच आणि कृतीमुळेच जगाची प्रगती झालेली दिसून येते. हे वाचताच कलामांना गालातल्या गालात हसू आलं. आज पहाटे 3:30ला ठरलेली त्यांची ही भेट असामान्य सदरात मोडणारीच होती. साराभाई काय किंवा कलाम काय, अशी माणसं चाकोरी बाहेरचा विचार करण्याच्याच स्वभावाची असतात आणि काहीतरी विलक्षण करून दाखवतातही. पुस्तक मिटून कलामांनी काही क्षण डोळेही मिटून घेतले. त्यांच्या मनात विचार चालला होता की आपल्याला कुठून कधी प्रेरणा मिळेल ते सांगता येत नाही. मित्रमैत्रिणींनो, अशी वाचनीय तुम्हाला आवडणारी पुस्तकं पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तुमची वाट पाहत आहेत. हो, पुणे पुस्तक महोत्सव 21 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. तेव्हा लवकर जा, पुणे पुस्तक महोत्सवामध्ये सहभागी व्हा. आजचा एपिसोड कसा वाटला अवश्य कळवा. नमस्कार.